जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे आज आपलं. मित्रांनो, आज खूप महत्वाचा विषय घेऊन आलो. आज मी तुमचं वजन कमी करण्यासाठी त्यासाठी मी Exercise घेऊन आलो. अशा दोन Exercise सांगणार. पण मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला सांगतो, पहिले तुमच्या शरीरातला Fat जेव्हा कमी होईल तेव्हा तुमच्या शरीरामधील वजन हे कमी होणार आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा. भरपूर जण वेट लॉस करतात पण रिझल्ट भेटत नाही. म्हणून आज मी तुम्हाला असे दोन Exercise सांगणार आहे की ज्याने तुमच्या 100% 90 दिवसामध्ये जर तुम्ही या दोन Exercise डेली केल्या तर तुम्हाला 100% तुमचं वजन हे 10 ते 15 किलो पर्यंत कमी होऊन जाईल. ते बी 90 दिवसामध्ये, 90 दिवसामध्ये म्हणजे 3 महिन्यामध्ये. मित्रांनो, सर्वात पहिले काय करावं लागतं आपल्याला, आपण Exercise करतो नंतर सर्वात पहिले तुम्ही एक नाही का मेथड लक्षात घेऊन घ्या. आपल्या शरीरामध्ये जेव्हा Fat हे लूज होईल तेव्हा वेट लॉस हे होत असतं, तेव्हाच आपल्या शरीरामधून Fat हे निघत असतं. म्हणून मित्रांनो काय करतात, आता एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. एक्झाम्पल अशी गोष्ट आहे, भरपूर जणांना ॲब्स बनवायचे असतात, पण ॲब्स बनवण्यासाठी भरपूर असं व्हेरिएशन आहे की ते की तुमच्या शरीरामध्ये Fat हे लूज होईल आणि काही कालावधीनंतर ते तुमचे ॲब्स दिसायला लागणार. तर भरपूर जण काय करतात, प्लँक करतात डायरेक्ट. मित्रांनो, प्लँक फॅट लॉस साठी नसतं. प्लँक हे फक्त तुमचे ॲबडोमन जे असताना हे याची टाईटनेस वाढवण्यासाठी होत असतं. हे झालं एक्झाम्पल. म्हणून पहिले तुम्ही काय आहे मित्रांनो, सर्वात पहिले तुमच्या शरीरामध्ये तुम्ही Fat हे लूज करा, त्यानंतर वेट लॉस ला जा. तर मी तुम्हाला आज अशा दोन Exercise सांगणार आहे की त्या Exercise तुम्ही जर केल्या तर त्याने तुमचे 100% Fat हे पूर्णतः लूज होऊन जाईल आणि वेट लॉस हे 100% होणार आहे. तर सर्वात पहिले Exercise आपल्याला काय करायची मित्रांनो, स्टेपर घेऊन घ्यायचे आहे. स्टेपर मध्ये ही हाईट ठेवायची आहे. स्टेपर घेतला, स्टेपर मध्ये सर्वात पहिले आपल्याला साईड स्टेप अप घ्यायचे, म्हणजे स्टेप अपच्या बरोबर एकदम स्टेपरच्या मध्यभागी उभं राहून द्यायचे. उभं गेल्यानंतर एक पाय खाली घ्यायचा आहे, लगेच जो खालचा पाय वरती आला गेला दुसरा पाय खाली घ्यायचा. तर ही Exercise आपल्याला करायची मित्रांनो. कमीत कमी घ्यायची तुम्हाला 30 रेपिटेशनचे 5 सेट घ्यायचे मित्रांनो. हळूहळू डायरेक्ट तुमचे 5 सेट जाणार नाहीये, म्हणून तुम्ही स्टार्टिंगला 3 सेट घ्या. तर आपण मी तुम्हाला एक सेट करून दाखवतो मित्रांनो. काय करायचं, कमरेवर हात ठेवून घ्यायचं आणि सुरुवात करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. मित्रांनो, मी हे घेतलं 20 रेपिटेशन घेतले, तुम्हाला 30 घ्यायचे. 20 रेपिटेशन, कारण की मी जास्त रेपिटेशन घेतो व्हिडिओ तेवढा लांब होते. हे झालं आपली पहिली Exercise, 20 रेपिटेशनचे एक सेट घेतला, याला म्हणतात साईड स्टेप अप, बरोबर. आता दुसरा घ्यायचा व्हेरिएशन काय, आपल्याला अपडाऊन स्टेपर घ्यायचे, बरोबर. अपडाऊन स्टेप अप घेतला, पहिले एक पाय वरती घ्यायचा आणि दुसरा घ्यायचा आहे. लगेच जो पाय पहिला पाय वरती घेतला तो परत खाली घ्यायचा आहे आणि दुसरा पाय वरती घेतल्यानंतर तो परत खाली घ्यायचा आहे. असे तुम्हाला 20-20 चे एक सेट घ्यायचा आहे. म्हणजे मी यामध्ये तुम्हाला दाखवलं, तुम्हाला कमीत कमी 30 चे 3 सेट घ्यायचे. जसे पहिल्या व्हेरिएशन मध्ये 30 चे 3 सेट होते तसे याच्यात पण 30 चे 3 सेट घ्यायचे. पण आता आम्ही तुम्हाला 20 रेपिटेशनचा एक सेट करून दाखवणार आहे. कमरेवर हात ठेवायचा, सुरुवात करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. मित्रांनो, या माझे 20 रेपिटेशन एक सेट झाला. एक लक्षात ठेवा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जेवढं स्पीडनी करणार तेवढं तुमचं फॅट आहे लूज होईल आणि तुमचं काही दिवसामध्ये वजन पूर्णतः कमी होईल. म्हणून तुम्ही एक स्टेबल घरी आणा, ऑनलाईन ऑर्डर करा, नसेल करा, नसेल तर माझ्या जिमला या ओगले फिटनेस कोचला तुम्हाला 100% याच्यामध्ये भरपूर सारे व्हेरिएशन आहे. पण वेट लूज करण्यासाठी, फॅट लूज करण्यासाठी कुठल्या व्हेरिएशन पाहिजे हे मी तुम्हाला इथं दाखवून दिले. आणि तुम्ही जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर आपल्या ओगले फिटनेस कोचला व्हिजिट करा, यामध्ये भरपूर व्हेरिएशन आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, एक्सरसाइज होती फॅट लूज करण्यासाठी, याने तुमचं वजन लवकरात लवकर कमी होईल. तर मित्रांनो, असा आता आपला विषय होता. विषय आवडला असेल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.